कधी कधी असं वाटतं ना की सगळं जरी नीट चालू असलं तरी मनात एक अस्वस्थता, एक अनामिक तणाव सतत आपल्याला आतून विचलित करत असतो. काहीतरी हलतंय मनात, पण बाहेर शांतता आहे. हातातल्या गोष्टी सुटत नाहीत आणि नजरेतूनही विश्वास ओसरतो. मग आपण स्वतःला विचारतो का, काय चुकतंय माझं? आणि इथेच आपल्या जीवनावर प्रभाव टाकणाऱ्या ग्रहांच्या हालचालींचा परिणाम आपल्या नकळत घडत असतो. आज आपण अशाच एका परिणामकारी गोचरीविषयी बोलणार आहोत, तेही कुंभ राशीसाठी. मंगळ ग्रहाचं मित्रांनो अष्टम भावातून होणारं जे गोचर आहे ना, हा बदल फक्त ग्रहाचा नाही आहे, हा आपल्या आतल्या जगात घडणाऱ्या आवाजाचा संघर्ष आहे. इच्छा आणि नियती यांच्यातील तो एक संघर्ष आहे. मित्रांनो, हे गोचर म्हणजे एक भावनिक, मानसिक आणि आध्यात्मिक परीक्षेचा काळ आहे. पण यातून मार्गही काढता येतो बरं का, फक्त थोडं समजून घेतलं पाहिजे. मंगलश्च अष्टमे गूढदोषप्रदायकः रक्तपित्तप्रदः कोपी व्ययश्च पत्यनाशकः. मंगळ जर अष्टम भावातून गोचर करत असेल ना, तर तो गूढ संकट पण निर्माण करू शकतो किंवा पित्त विकार किंवा रक्ताशी संबंधित विकार निर्माण करू शकतो. थोडा रागही वाढवतो, खर्च वाढवतो आणि संतान संबंधी पण थोडा तुम्हाला मनाला ताण आणू शकतो. मग ह्याचा प्रभाव काय होतो? आकस्मिक खर्च आणि आर्थिक तणाव. अपेक्षित नसलेल्या पैशाच्या गोष्टी उगाच समोर उभ्या राहतात बघा. जसे की वैद्यकीय खर्च असेल, नुकसान भरपाई किंवा कधीकधी अपघातजन्य खर्च पण समोर येऊ शकतो. आता अष्टम स्थान हे शरीराच्या गूढ अवयवांशी संबंधित आहे. त्यामुळे कधीकधी गुप्त रोग, रक्तदाब किंवा हार्मोनल इम्बॅलन्स, पोटदुखी किंवा शस्त्रक्रिया अशा गोष्टी होण्याची शक्यता असते. अर्थात ही सर्वांनाच नसते, ती वैयक्तिक पत्रिकेनुसार वेगवेगळे त्रास असतात प्रत्येकाला. मंगळाच्या उग्रतेमुळे मनात राग पण तयार होतो बरं का. अस्वस्थता, संशय असे विचार मनाला थोडे विचलित करतात. आता याच्यामध्ये काय आहे मित्रांनो, गोपनीयतेमध्ये वाढ होते, गूढतेची ओढ ह्या काळात वाढत जाते. व्यक्ती गूढ गोष्टींमध्ये जास्त लक्ष द्यायला चालू करतो. म्हणजे आत्मनिरीक्षण, मौन आणि सूक्ष्म ज्ञानाद्वारे ह्या गोष्टी तुम्हाला एक चांगला मार्गही दाखवतात. त्यामुळं हा एक सकारात्मक परिणाम मंगळाचा अष्टम स्थानातून गोचर होणार आहे. नक्की तुमची समस्या काय आहे, नक्की तुम्हाला कोणत्या गोष्टीमुळे अडचणी येत आहेत, हे हा अष्टम स्थानातून जाणारा गोचर तुमच्या समोर आणून ठेवतो. अर्थात ह्याच्यावर तुम्हाला विचार करावा लागणार आहे की ह्या गोष्टी तुम्ही बाजूला आयुष्यात करू शकता का आणि त्यातून तुम्हाला तेवढेच तुमच्या समस्येचे समाधान मिळू शकते का, हे पण मित्रांनो तुम्ही तितकंच बारकाईने आत्मनिरीक्षण केलं पाहिजे.
आता मित्रांनो, काय झालेलं आहे, ह्या लाभस्थानावरती, कुंभ राशीच्या लाभस्थानावरती मंगळ आणि शनी ह्या दोघांचीही दृष्टी आलेली आहे. मग ह्या दोघांची जेव्हा एखाद्या स्थानावर दृष्टी पडते ना, त्यावेळेस शनी म्हणतो थांब आणि मंगळ म्हणतो चला चला, मला आता वेळ नाही आहे. तेव्हा इच्छित गोष्टी मिळवण्याचा मार्ग खडतर होतो, पण तो शक्य असतो. मात्र संघर्ष, विलंब, अडथळे आणि परीक्षेची भावना एक मनामध्ये येत असते. शनी दृष्टे लाभस्थाने विलंबेन फलप्राप्ती, मंगलः दृष्टे तत्र स्पर्धाच कलहोदयः. बृहज्जातकमध्येच हा दिलेला आहे. शनी जर लाभस्थानी दृष्टी टाकत असेल ना, तर तो फलप्राप्ती देतो, पण ती विलंबाने असते व संघर्षाने मिळते. आणि मंगळ जर इथं दृष्टी देत असेल ना, तर स्पर्धा, संघर्ष आणि मित्रांमधील तणाव यांचा अनुभव येतो. म्हणून हा जो पुढील 48 दिवसांचा कालावधी आहे ना, जेव्हा मंगळ अष्टम स्थानातून शनीला सप्तम दृष्टीने पाहतो आणि दोघांची दृष्टी लाभस्थानावर येते, त्यावेळेस मानसिक आणि भावनिक पातळीवर खूप सूक्ष्म पण प्रभावी बदल अनुभवाला येऊ शकतात. मानसिकता ही अत्यंत संघर्षशील, द्विधा आणि एक अंतर्मुख झालेली असते. या काळात व्यक्तीला अशी भावना होऊ शकते की जणू काहीतरी अडथळाच येतोय, प्रयत्न करूनही गोष्टी पुढे सरकत नाहीत आणि म्हणूनच मनात चिडचिड, अस्वस्थता, राग किंवा स्वतःवरच ताण येऊ शकतो. तर दुसरीकडे शनीचा संयम आणि विलंब व्यक्तीला थांबवतो, विचार करायला लावतो किंवा परिस्थितीची जबाबदारी त्याच्यावर टाकतो. यामुळे व्यक्तीच्या आत्मसंकल्पावर, आत्मविश्वासावर आणि निर्णय क्षमतेवर एक प्रकारचा मानसिक दबाव निर्माण होतो. काही लोक यामुळे स्वतःवर संशय घेतील, निर्णय घेण्यात चूक करतील, तर काही जण आर्थिक आक्रमक किंवा विरोधात वागू शकतात. यामध्ये पूर्वीच्या चुका, जुन्या आठवणी किंवा अपयशांचा भूतकाळ पुन्हा मनात येतो आणि त्यातून एक आत्ममूल्यमापनाची प्रक्रिया सुरू होते. पण काही जण याचा उपयोग करून स्वतःकडे वळतील, ध्यान, मौन किंवा मनाची शिस्त विकसितही करतील, तर काहींना तणाव, झोपेचा अभाव किंवा एकटेपणाची भावनाही आहे ना, ही त्रास देऊ शकते. मनाचे दोन टोकांवरचे खेळ चालू असतात बघा. एक टोक रागाने भरलेले, दुसरं टोक जबाबदारीच्या ओझ्याने दबलेलं. आणि यातून मार्ग काढण्यासाठीच आत्मनियंत्रण, संयम, आध्यात्मिक विचारसरणीचा आधार घेणं आवश्यक ठरतं.
म्हणूनच या 48 दिवसांमध्ये तुम्ही जर विचार केला तर तुम्हालाही स्वतःला ओळखण्याची संधी आहे, नियंत्रित करण्याची संधी आहे आणि पूर्वसंकल्पनांपासून मुक्त होण्याची एक मौल्यवान संधी आहे. जो कोणी या काळात शांतपणे, गांभीर्याने स्वतःकडे वळतो ना, तो पुढे जाऊ शकतो. म्हणूनच या 48 दिवसांमध्ये तुम्हाला स्वतःला ओळखण्याची आणि नियंत्रित करण्याची संधी आहे. कुंभ राशीच्या वाट्याला काय येतं यामुळे? अपेक्षा पूर्ण होतील, पण उशिराने आणि प्रयत्नाने. तुम्ही जे स्वप्न पाहत आहात, नोकरी, व्यवसायातील यश किंवा समाजातील स्थान, त्यासाठी तुमच्याकडून कठोर श्रम, संयम आणि धोरणशीलता लागणार आहे. मित्र परिवारात थोडे गैरसमज होऊ शकतात किंवा अंतर होऊ शकतं. काही मित्र अचानक दूर जाऊ शकतात. एखादी अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे मनामध्ये थोडी नाराजी येऊ शकते. नाते नको तितकं ताणलं जातं बरं का, त्यामुळे एखादी गोष्ट तुम्ही जास्त ताणू नये. प्रयत्नाने तुम्हाला करिअरच्या संधी साकार होतील. कोणताही मोठा लाभ सहज मिळणार नाही, पण नियोजन, चिकाटी आणि थोडं गुप्त धोरण जर वापरलं ना, यश नक्की मिळेल. मंगळाची दृष्टी जरी तणाव देणारी असली तरी तिच्यात लढा देण्याची ताकद आहे. मग याच्यावरती उपाय काय करू शकता आपण? गंभीर अपेक्षा ठेवा, पण त्यात थोडी लवचिकता पण पाहिजे ना. संधीवरती लक्ष ठेवूनच बसा, कुठेही नकार म्हणू नका, नो म्हणू नका. ही वेळ थोडीशी कठीण आहे, पण तुम्हाला यशाचं दार उघडायला किल्ली तर फिरवावी लागेल ना. त्यामुळे मित्रांनो, कधीकधी वाटतं ना, आपण इतकी मेहनत घेतो तरी अपेक्षित गोष्टी उशिरा का होतात? कोणीतरी मध्ये येतं, कोणीतरी मागे खेचतं. मित्रांचे चेहरे बदलतात, संधी येतात पण हातातून निसटतात. पण मित्रांनो, ही वेळ आहे परीक्षेची, पण पराभवाची तर अजिबात नाही. मंगळ आणि शनी जेव्हा एकत्र लाभस्थानी दृष्टी देतात तेव्हा नियती तुम्हाला तयार करत असते मोठ्या यशासाठी. फक्त तुमचं होकार हाच त्या यश मिळवण्याचा पासवर्ड असेल. Prasad Kulkarni, पंढरपूर. श्रीराम.